हा स्वप्नील, बोल.
हा, बोल.
काय बोलू?
सगळ्या पोरी हात पटवणार.
ठरवलं त्याने.
कन्हैया, ट्रेनचा कन्हैया.
त्याची जन्माष्टमी येते ना आता.
बघायचं लोणावळा बघायचं तुम्हाला? बघायचं बघायचं, बघ, बघ, बघ.
युट्यूबने बॅन केलं रोनाल्डोला.
बॅन.
Golden button.
कधी? काल केला.
विष्णू सो गया, विष्णू सो गया.
41 लाख.
सो गया विष्णू.
सबस्क्राईब.
पण त्याला बॅन केला युट्यूबने.
का बॅन केला? का बॅन केला सर?
त्याचे जास्त फॉलोअर्स आणि
आपलं हे होईल.
युट्यूब डायरेक्ट.
ए, ब्लॉग करतोय मी, तू काय काय पण काय बोलतो?
रोनाल्डोला ओपन करू शकत रोनाल्डो.
केला आता, कालच केला आणि गोल्डन बटन पहिल्या दिवशी.
कालच केला त्यांनी ओपन, एका दिवसात गोल्डन बटन.
गोल्डन बटन 5 लाख महिना पैसे. 1 मिलियन च्या वरती.
मला 17 वर्ष गेली.
आणि त्याचे काय?
गोल्ड गोल्ड आहे त्याला.
आमचे लोणावळ्यातले दोस्त लोक उतरतायत आता सगळे. बघायचे, बघा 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 बघा.
41 लाख झाले. तास पण नाही उलटवले त्यांनी.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, प्रेम घेतली आकाशी, स्वप्ने झाली
पुरी माझे 1 मिलियन गेले त्या व्हिडिओला. 25-30 लाख रुपये येतात महिन्याला. 25-30 लाख रुपये येतात महिन्याला.
महिन्याला.
सिल्वर बटन, गोल्डन बटन असल्यावर.
1 मिलियन पाहिजे सबस्क्रायबर.
म्हणून आता आम्ही करतोय ब्लॉग. आम्ही आता ब्लॉग चालू केलाय.
महिन्याला.
आजपासून ब्लॉग चालू केले आम्ही.
सगळ्या ट्रेनवाल्यांचे गच्ची पकडायचे.
माझ्या मित्राला येतात ना, पबजी खेळतो ना तो श्रीमान लेजंड म्हणून.
त्यांना माहित असेल ना.
तर तो श्रीमान लेजंड नसेल माहिती.
आमच्या
स्ट्रीमर आहे, स्ट्रीमर आपला.
पबजी वाला तो. युट्यूबला लाईव्ह करतो पबजी.
तर आहे ना, तर माझा मित्र माझा मित्र आहे ना करण म्हणून, म्हणजे भाऊच आहे तो.
श्रीमान नाही माहित तुला?
आता आता युट्यूब करायला लागलाय, त्याला पैसे येतात. त्याला सिल्वर बटन आला.
मला पण 25 लाख येतात महिन्याला.
आणि मला आलाय, मला गोल्डन, सुपर गोल्डन बटन आलाय. आम्ही आता कीर्तन काय भजन चालू करणार का? कीर्तन कीर्तन चालू करते का भजन? शंभो, चला.
बम बम बोले.
शंभो.
बम बोले.
ऐक, आपण आता भजन चालू करू.
आपने आवाज नहीं दिया.
आपण सगळ्यांना ते काय घेऊन येऊ.
आवाज नहीं दिया.
Done done.
Shambhu बोला तो आपने शंभू नहीं बोला.
भजन चालू केलं आपण आता. टाळ घेऊन येतो ना आपण, टाळ टाळ.